तुमच्याकडेही अशी मुगाची भाजी एकादशीच्या दिवशी उपवासाला खाल्ली जाते का? आमच्याकडेही एकादशीला भाजी नक्की बनते. जसं आपण शेंगदाण्याची आमटी खातो तशी ही भाजी आमच्याकडे उपवासाला खाल्ली जाते. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची मुगाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. इथे मी पाववाटी ओलं खोबरं घेतलं आणि खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेत. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या जास्त तिखट आहेत म्हणून मी चारच घेतल्या. आता भाजी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता मिरची आणि खोबरं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता बघा खोबरं चांगलं बारीक झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत मिक्सरला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. इथे आपलं भाजीचं वाटण बघा तयार झालेलं आहे आणि वाटण बघा मस्त बारीक झालेलं आहे, जाडसर राहिलेलं नाही आहे. आता लगेचच भाजी बनवायला घेऊया. इथे मी भाजीसाठी दीडशे ग्राम भिजवलेले मूग घेतले. कच्चे मूग मी दीडशे ग्राम घेतलेले नाही आहेत, भिजवलेले मूग मी दीडशे ग्राम घेतले, एवढं लक्षात ठेवा. आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये पटकन होते. आता गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलं आहे. आता तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. उपवासाची भाजी आहे त्यामुळे फक्त जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले मूग घालायचे आहेत. आता हे मूग उग्र असतात त्यामुळे आपल्याला हे अर्धा मिनिट ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये बटाटासुद्धा घालू शकता. मूग चांगले परतून झाले, आता ह्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय. आता ते पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. आता भाजी किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता इथे माझ्या कुकरच्या पटापट शिट्ट्या होतात म्हणून मी दोन शिट्ट्या घेणार आहे. तुमच्या कुकरच्या कशा शिट्ट्या होतात त्यानुसार तुम्ही कुकरला शिट्टी घ्या. पण मुगाची भाजी शिजण्यासाठी बघा जास्त शिट्ट्या लागत नाही. आता दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला, कुकर खाली काढून घेते. कुकरची वाफ बघा पूर्णपणे निघून गेलेली आहे. झाकण काढून बघूया.
मूग बघा मस्त शिजलेले दिसत आहेत. चमच्याने ढवळून घेऊया. हे बघा मस्त असे मूग शिजलेले आहेत. मूग शिजण्यासाठी जास्त शिट्ट घ्यायची काही गरज नाही आहे. आणि इथे आपली मस्त अशी लपथपीत उपवासाची मुगाची भाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.